नका बोलू ह्या सूचना. दुसरं, आशिष शेलारांचं तुम्ही वक्तव्य ऐकलं असेल, मैत्री वगैरे ह्या सगळ्या गोष्टींवरची त्यांची आलेली स्टेटमेंट, काय प्रतिक्रिया आहे?
खूप गंभीर आहे म्हणजे त्यांचं. त्यांनी असं सांगितलं की आता वैयक्तिक मैत्री वगैरे मी संपुष्टात आणली. त्याच्यामुळं मनसे परिवार हा खूप शोकाकुल झालेला आहे की एवढा चांगला मित्र आमचं कसं काय नाराज झाला बाबा, काय झालं. उलट तर म्हणजे साहेब इथं नाही आहेत, साहेबांच्या घरीसुद्धा अगदी सगळे लोक अगदी पाळीव प्राण्यापासून सगळेजण खूप अस्वस्थ आहेत. आणि मग महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा हा एक मित्र गेला, साहेबाचा हा एक मित्र आपल्यापासून दूर गेला, मग ही पोकळी आम्ही कशी भरून काढणार, या सगळ्या काळजीत मी आहे.
एवढं टेन्शन घेतलं तुम्ही आशिष शेलारांच्या मैत्री तुटल्याचं?
खूपच टेन्शन आलं मला त्याचं, की काही कारण नसताना हा माणूस म्हणजे काय ज्याला व्यवहार शून्यच म्हणावं लागेल. एवढा तो मुंबई भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष राहिला, इतके वर्ष आमदार आहे, आता मंत्री आहे, एवढा कसा व्यवहार. म्हणजे राजसाहेबांसारखा मैत्रीतल्या दुनियेतील राजा, त्याच्याशी मी मैत्री आता ठेवणार नाही असा म्हणणारा माणसाची म्हणजे बौद्धिक दिवाळखोरीच म्हणावं लागेल.